नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा GR आहे शेतकऱ्यांसाठी. तर GR काय आहे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर होतील. बघा, सन 2023-24 मधील अर्थसंकल्पित तरतुदीचे वितरण करण्याबाबत शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% व्याजदराने अर्थसहाय्य. तर मित्रांनो, हे जे कर्ज आहे हे 1% व्याजदराने मिळणार आहे की 1% सवलत मिळणार आहे, यामध्ये महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत. बघा, शासन निर्णय काय झालेला आहे, सन 2023-24 वर्षात शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत अर्थसहाय्य खाली रुपये 2400 लाख अर्थसंकल्पित निधी वितरणासाठी उपलब्ध आहे. त्यापैकी रुपये 240 लाख एवढ्या निधीचे वितरण वाचा क्रमांक 4, रुपये 480 लाख निधीचे वितरण वाचा क्रमांक 5 व रुपये 240 लाख निधीचे वितरण वाचा क्रमांक 6 येथील शासन निर्णयान्वये करण्यात आले आहे. तसेच आता नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 70% म्हणजेच रुपये 720 लाख रुपये 7 कोटी 20 लाख निधीचे वितरण करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या या ठिकाणी लक्षात आली असेल की हे जे कर्ज आहे मित्रांनो, तुम्ही 3 लाखापर्यंत जे कर्ज घेतात, पीक कर्ज असेल, ठीक आहे, सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका किंवा प्रादेशिक ज्या बँका आहे यांच्याकडून जे तुम्ही कर्ज घेतलेले आहेत मित्रांनो 3 लाखापर्यंत, हे कर्ज तुम्हाला मिळतं 7% व्याजदराने. तर या 7% व्याजदरामध्ये 1% व्याज जे आहे ते सरकार भरणार आहे, त्याचं व्याज सरकार देणार आहे. त्या व्याजामध्ये तुम्हाला 7% 1% सवलत मिळणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो, 3 लाखापर्यंतच्या कर्जाला सरकार 1% व्याज सवलत देणार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.